ते लसूण लय चिकट झालाय.
त्याला सुकाय ठोकी घडीभर उन्हात वाळून दे थोडा. लोखंडाच्या कढईमध्ये ना कांदा तळलाय मैत्रिणींनो आणि हे केलंय त्याला थोडासा अजून सुकायला ठेवलाय तळून. कांदा लसूण मसाला करायचा. ज्या ताई साहेबांचं राहिलंय ना त्यांचं पाठवलं जाईल. आणि इथं हे सांडगे सांडगे पण ज्यांचे ज्यांच्या ऑर्डर होत्या ना त्यांचे त्यांचे सांडगे आता मग आज वाळते न चांगले कडक आणि मिळून जाते न तुम्हाला. बनवायचं चाललं तर इथं पसरून ठेवा. तिकडं चाललंय त्यांचं बनवायचं. आणि लाईटीला आज लय जोर आला या. सकाळ आली का? सकाळ सकाळ गेली ती. आणि माझा व्हिडिओ इथनं अडकतं इथं मैत्रिणींनो. इथं ही सांडग्यांमुळे हो का कसं राहिलंय बघा. तर काय सांगायचं तुम्हाला. इकडं हळद भरून ठेवली ताईंनी आणि इकडं मसाला तिकडं तोपर्यंत ती मसाल्याचं ह्याचं काढलंय सगळं. सौद्याचं सामान इथं कुटून ठेवलंय. हे धना पावडर करायची त्यासाठी हे धने काढले इथं. ती मटकीच्या डाळीचं पीठ आहे दळलेलं. उरकण एवढीच हळद पण केलेली आताच्या पुरती. जसं जसं उरकण तसं चाललंय. लाडू वगैरे केलेले तुम्हाला मी दाखवले ते काल. आणि नाणी मला ती वहीन ती द्यावं.
थांब.
हां, तुम्ही आबान केलं का?
आपल्याला हा ती कधी बाईला किलोभर दिले.
आबान केलं का?
हा, स्टीलच्या पाटल्याचं.
झिरो करायचं. हां.
हा, झिरो केलं ते.
हां.
ते चालू ठेवते की हे.
हम्म, हम्म.
ते लाईट आली ही मोजून मा भाजा घेतलंय मी आता.
हां, आणि सगळा लोड आहे ना हा आमच्या ताईवर आणि नाणींवरच आहे. हा?
म्हणलं त्यात मळला.
आणि माझ्याकडे ही ॲड्रेस लिहायचं इथं. दिदूच्या मोबाईलचा घोटाळा झालाय त्याच्यामुळं.
आज 5 किलो मळून ठेवून जाते. जा. 50 किलो मळून.
काय झालंय? आ. <laughs>
नाही करायचंय.
दीदीच्या मोबाईलचा घोटाळा झालाय.
तुम्ही ती नाणी आल्यापासून ना तुम्हाला लय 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 अशी बेकार
कळीचा नारद माहिती का तुम्हाला सगळ्यांना?
चार दिवस सुनायचं आणि चार दिवस सासूचे असते.
आता बघा, ती मागाशी बी कशी म्हणली, मागाशी म्हणली नानी आपण जीव म्हणली, काय आपण जीव म्हणते का हो?
हम्म
मागाशी मम्मी काय म्हणली, नानी आपण जीव, ताई आपण जीव म्हणली का?
हम्म.
आता पण काय म्हणली, काय मसाला कुठाय टाकता ना मग नानी आपण जीव.
अहो पण तसं नाही उद्देश त्यांचा आला. मिरची बाई कुठाय टाकते.
अगं मी म्हणलं ताई मसाला मिरची कुठाय टाकते ना आपण जीव
नाही नाही, काही म्हणतो. 2 दिवस झाले नानी आल्यापासून ना काकूनला तू हेच करती, नसा निघतच करती.
हाय ना. इंटर्नशिपला न्यायचंय का तुझ्या बरं काकूला?
काकू मी नसतं बाबा ऐकून घेतलं.
होय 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 होय. तू किती काकूला गुलावर काय करू का मैत्रिणींना. मी एवढं सगळं लिहिलंय पतीला आमचे ही सगळे पानं आणि अजून 10-12 पानं इथं. पती दाव किती पॅकिंग केलं, किती राहिलंय दाव, कुठं कुठलं किती किती तिथं किती दाव.
2, 4, 10 पॅकिंग केले.
अंदर हा.
15 पॅकिंग केले.
तुम्हाला ना मी काम करते हो, काम करते, पण मी वसूल लगेच करून घेते.
आज तू
आवा पॅकिंग मी रोज करती, तुम्हाला 4 महिन्यात पॅकिंग करायला लावली आज, कारण का आमचा 4 महिन्यातनं घट बसलाय.
पण मी काम करते ना, ऐक की माणसं काय म्हणतील, आई दीदी किती काम करते, पण मी काम केलं लगेच वसूल करून घेते. तुम्हाला गरीब नका समजू.
आव 4 महिन्यातनं माझा घट बसल्यामुळं दीदीला पॅकिंग करायला लावली या, समजून घ्या.
4 महिने माझे पेपर आणि बाकीचे सगळे काम होते ना, त्याच्यामुळे मी होते इकडं.
अगं पण तिथं बाई काम करतीच सगळं.
मग करते की मी कुठं नाही म्हणते. मग आता कुणी पॅकिंग करायचं? आता काय करू, ताईला नाही येत, नाणीला नाही येत.
त्या दोन भागांना आणायचं का मग?
घोटाळा झालाय, तिचा नीट करायला दिलाय म्हणून मग मी सकाळपासून पत्त लिहित होती. आणि कशाला जरा 2 दिवसाचा लय ताण आहे. आता अजून राहिलेला ॲड्रेस लिहायचा. तर बाया जेवते रे, मला हाय उपास मैत्रिणींनो. कारण ही दुखती काय सांगू. मग आता यात्रा वगैरे चालू आहे आणि माझ्या ताईसाहेब विचारते ते की अक्का तुम्ही पाळता का वगैरे, तर हो ताईसाहेब पाळते. माझ्या हातावर ताट आल्यापासून मला अडचण 4 महिन्यातनं अडचण आलेली आहे. अडचणच येत नाही. थोडंसं कसं राहतं, हार्मोन्स चेंज होतात, डिस्टर्ब ही ही दिसतं तेवढं सोपं नाही मसाल्याचं सगळं. कुटाणा लय महाग असतो.
तुम्हाला 10-15 मिनिटाच्या व्हिडिओमधनं वाटत असेल की माझ्या काय काय तसं माझ्या दाखवा तुला खुश असते, म्हणजे लई असं तुझ्या चेहऱ्यावरती चमक असते. हो असते की, पण तेवढं टेन्शन बी असतं कामाचं. तुमचं सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोचवायच्या असते, त्या सगळ्यांना गडबड असते. आणि तुम्हाला सगळ्यांना एक विनंती की तुम्ही ना मला परत ना पावसाळ्यात ताप होईन असं ना, तुम्ही मला परत ना गडबड करू नका माझ्या मागं. आत्ता सगळं काय पाहिजे ते घेऊन ठेवा. <laughs> फक्त आणि फक्त तुम्हाला सांडगी दिसते नाही तर दुसरं काय नाही दिसायचं मैत्रिणींनो. आमच्या बाया लय चपाळ आहे त्या. आणि गरम मसाला दाखवते तुम्हाला केलेला. इकडल्या आळीने जाते. माझा सोललेला लसूण कुठे गेला बायांनो?
लसूण चटणी करायला कमी पडलाय ना.
हां हां, इकडं लसूण चाललाय सोलायचा. मोबाईल आणायला गेलती मैत्रिणींनो तुम्हाला दाखवायसाठी फक्त की लसूण चटणी आणि गरम मसाला करायचा चाललाय. ही मसाल्याचं कुठून ठेवलंय. आणि ताई ही दाखवावं, ही सौद्याचं सामान आहे ह्याचं मसाल्याचं. आणि तिकडं ती ही केलं या, इकडं तिथं पार्सल पॅकिंग केलं. तर तवर शेंगाचं लाडू पडलं केलं ताईंनी. आता हे झालं पुसूनच. ही मसाला मैत्रिणी किती टाकलं ताई? 125 ग्रॅम. ही फक्त गरम मसाला तुम्ही जो घेता ना 375 रुपये पावशेरवाला तोय.
सगळं असतंय.
टपातच होता, डायरेक्ट टपातच होता.
रिकामं तर काय
बरं राहू दे, नुसती विलायची ही दाखवा वरणच अशी, जाऊ द्या बरोबर दे, लक्षात येतच त्यांच्या. विलायची ही दाखवली तरी जावेंत्री रामपत्री हो का.
विलायची हिरवी, जावित्री,
मीठ हो का, एवढं मीठ टाकले मैत्रिणींना.
आणि हे तर हे शहाजिरं,
धना, लवंगा, मिऱ्या,
ही
जायफळ सगळे
बादल फूल.
त्यांच्या लक्षात येतं. ही एवढं जरी दावलं ना तरी कळतं त्यांना लगेचच. तर हा आहे गरम मसाल्याचं सामान. ज्यांना कुणाला गरम मसाला घ्यायचा आहे त्यांना माझा नंबर घ्या, 9657480033 गरम मसाल्यासाठी. आता बरवाय चाललाय, 2-3 ताई साहेबांचं राहिलंय अजून. ॲड्रेस किती राहिले तो ताई? अजून आहे तर तिकडं तो का तितकं आहेत अजून लिहायचं तितकंच पडलं तिथं. मसाला आहे आजच्या पुरता टाकायला. आणि ती सगळं गाऊनच आहे तेवढं मग ॲड्रेस आहे ती. एक 45-50 किलोचं पॅकिंग झालंय, पतून केलंय. तिथं काय पडलंय अजून करायचं पॅकिंग. टाका आता कुठं नाही काय अडचण. ती मला मैत्रिणींना दाखवायचं होतं अगं कुटायसाठी, म्हणून मी ना मोबाईल आणायला गेली नाही तर मी इथं नाही मोबाईल वापरत. आणि ही लसूण हो का, गावरा नाही आहे.
कांडपमध्येच टाका, कुठं बसतं त्याला हे करत. बरोबर द्या. लसणा चटणी केलेली काढली ना, भरली ना ते ह्याच्यात. मैत्रिणींना तुम्हाला ही लसूण आहे ना, लसूण सोलायचं चाललाय ते दाखवते मी. आणि हात कसलं झालेत बघा काळं. ही एकदम कांडपमध्ये कुटायची आता. ऑर्डरी लय पडायला लागल्यात लसणा चटणीचा. ह्याचा ना टारपाला ही बघू शकता, लय निघतं. आणि नानू सांडगं भरत आहे त्या. आणि लसणा चटणी कुठे ठेवली हो?
हे काय काय हे काय अशी भरून ठेवली की सांडगे, लसूण चटणी.
हो का मैत्रिणींना लसूण चटणी अशी थोडी ओपन करून दाखवा बरं, नुसती थोडी दाखवा.
हे काय मग, हे काय अशी
हो का, दिसले का जिरं हे?
अशी पॅक करायची, पॅक करायची.
आणि इथं नाणींचं चाललंय तर वडे भरायचे वाळलेत ना कडकडीत.
हो, वाळले.
ज्यांचं ज्यांचं राहिलं होतं ना <coughs> पतीला उठवावं लागन जाऊन, मला झोपली ती उठा नाही.
हे पॅकिंग करायचंय. बघा.
आणि लाडू राहिलेत भरायचं. ही तर ताईंनी ना ही मसाल्याचं कुटून ठेवलंय. आणि ही गरम मसाला मगाशी दाखवलेला तुम्हाला तयार झाला बी नाही का, इकडं कुठला बी लगे भरायचा आहे बी. झाला तर ती सांडगं भरल्यावर आवरायचंच,
हम्म.
सांडगं भरल्यावर ही आवरायचंच. तोपर्यंत इकडलं वाळत येतं उद्याच्याला. कर कर. मैत्रिणींनो घमेला भर लसूण सोलला ह्यो एवढा सगळा स्टीलचं घमेलं बघा लसणा चटणीला. ज्यांना कुणाला पाहिजे त्यांनी मला आता ऑर्डरी टाका बिंदास्त. काय होतंय माहिती आहे का, ती पुरं नाहीच. 5 अन 4 अन 6 किलोची ऑर्डर लसणाच्या चटणीच्याच पडतात त्या पावशेर पावशेरच्या धरून. हो का इकडे ही गरम मसाला पण मग असा केलेला केला ताईंनी भरला. अगं पावशेर पावशेरच भरायचं होतं गरम मसाल्याचं,
काय झालं?
अर्धा अर्धा किलो नाहीत घेत कोण.
अर्धा अर्धा किलो किती आहे?
ती काय थोडं महागाई वय ती,
अर्धा अर्धा किलो कितीच पावशेर?
2-3 असते बरोबर. ताईंना लावीन सकाळ भरायला. इकडं सांडगं भरलं माझ्या लेकरांनी एवढं पॅकिंग केलं. मला ना मला पॅकिंग नाही करायचं तर लय माझी बाय कामाची. लाडू राहिलेत की बाळा भरायचं गुळ शेंगदाण्याचा अर्धा किलो. अजून किती पार्सल राहिले दाखव.
एवढे.
लय ग राहिले अजून मैत्रिणींनो, घ्या ग समजून हो का. लेकरू माझं जसं उरकन तसं करतंय. सकाळी स्वयंपाक बी केला, स्वयंपाक बी माग, एवढ्या पॅकिंग बी केलं. मी कशी करते ग रोज?
मी कुठं काय म्हणते?
<laughs> लय कुटाणा असतो रोज. मग आता मी काय केलं तर मग मी बाकीचं सगळं काम उरकून हो का हे लसूण सोलला घामायला बरं. तुमची ऑर्डर घेतली, अजून माझ्या हात हो का कसा झालाय काळा सोलून सोलून. आता हे सगळं झाडून काढायचं. आता हे सगळं रानाने वाऱ्याने गेलेलं तिकडलं ती लसूण सगळं पाखडलेलं ती सगळं जाळून टाकायचं. लय काम आहे. ते 6 बाया घरी गेल्या. आता तिरुपतीवाले कुरिअरवाले दादा येते ना, आता कुरिअर काही आम्हाला जर टाकायला जावं लागत नाही, ती येतात न्यायला. तर कट्टाळा आलाय म्हणजे मला मंगळवार आहे, मी सकाळ धरणं कशा वय दिदी सांगा आमची. ताक पिली 2 कप मोठं, त्याच्यावरती मला भूक लागली. मला आता सध्या झाले ह्याचं ध्यान, पण अजून कुरिअर 10-15 किलो बाकी आहे, त्याच्यामुळं गं बसली मी. मी वाट बघते कवाशी होते कुरिअर.
पण भैया येऊन गेला की मग करते.
आणि दीदीला अजून स्वयंपाक करायचा आहे संध्याकाळचा. आणि दीदीच पप्पा घरी आलं का नाही, इतकं छान दादागिरी करतात ना. होय दीदी, स्पेशल म्हणजे इतकं छान, म्हणजे आम्ही एवढं काम करतो का नाही तरी आमच्या त्यांना वाटतं बाया काय करतात हिरवळ घरी.
स्पेशली माझं.
मला आमच्या सगळ्यात जास्त कौतुक आमच्या त्यांचं वाटतं. आणि दुसरी गोष्ट आमच्या तात्यांचं, तात्यांनी मी आजारी होती परवा दिवशी, का आला आणि स्वयंपाकाला उशीर झाला तर काय तात्यांनी कालवा केला, दीदी संगच भांडणं केली.
जाऊ दे. जाऊ दे.
आता तिला स्वयंपाक बी करायचा, हिरवळ पॅकिंग बी करायची, सगळं करायचं. बरं पॅकिंग बायकांना करायला लावीन तर बायांना येत नाही पॅकिंग करता. आणि ह्यांना लवकर या म्हणलं तर ही येत नाही, तर काम असतं ह्यांना. लय हुशार माणसं आहे ती.
नाही, मी ते त्यांना पाणी पाणी.
मैत्रिणी बरोबर प्रतीक्षाने 60 किलो पार्सल पॅकिंग केलं. आणि पती कशी अगं ती फोटो काढा आधी घर, म्हणजे एखादं चुकून राहिलं मॅडमकडून ना तरी आपल्या लक्षात येत नाही किंवा काय होत नाही, एखादं चेक करता येतं कुठं गेलं काय झालं.
धर फोन.
60 किलो पार्सल पॅकिंग केलं माझ्या बाळाने ग, सोन्याने माझ्या. लय हाय गुणाचं माझं बाळ.
<laughs>
रोज मम्मा करते का नाही, किती ताटून जाते मम्मा.
मग मला रोज 60 किलो नसतं.
मम्माला 40 किलो तरी
मम्माला 20-25 असतं.
शक्यच नाही ग.
असतं मम्मा, पॅकिंग लागलीच असतं.
बरं उद्या दाखवते तुम्हाला मैत्रिणींनो. टेम्पोवर आला काय
भैया लय मारून मला पटकीन दे पॅकिंग.
देऊ का?
आता माझी कसलीच कॅपॅसिटी नाही. त्यांनी पोर म्हणते मम्मी आता.
मसाला ते, काय मिरची पावडर
एवढे राहिले तर इथं, आता राहिलेली उद्या.
ते आता उभे करते.
हां,
त्यात ती काय पण झालं.
आता ह्यातले पोस्टाचे बरेचसे येतं आणि हे गाऊनचे बरेचसेच येतं. गाऊन गाऊन गाऊन. आता गाऊनचे पार्सल मला वाटतं आलं असेल मैत्रिणींनो, उद्या तुमचं आलं की टाकू. सांडगे जसे वाळते तसे तुमचे टाकले जात आहेत. गमेऱ्यातलं लसूण आहे ना तो इकडं आणलाय मैत्रिणींनो. आणि वाजलेत किती तुम्हाला बघायचं का? रातच्या 11 वाजून 26 मिनटं झाल्यात. किती? ओ बाहेरची लाईट कशाला बंद केली? 11 वाजून 26 मिनटं. म्हणजे आम्ही झोपत किती वाजता असन? आणि तेही करा, तुळशीला पाणी घालायचं आहे अजून, तुळस सुकती. सगळा परपंच आतमध्ये नेऊन ठेवला आणि ह्यांना म्हणलं लाईट बंद करा. अजून पाणी घालायचंय दाजींना तुळशीला. ती लसूण आहे ना सकाळपर्यंत गुदमरण म्हणलं त्या प्लॅन्टमध्ये, म्हणून ती घाम्याला बाहेर आणलं आणि तो का तिथं तिथं वसरीला ना ती सुकायला टाकलं. आता त्याच्यावरती ती पसरून ठेवलं, आता त्याच्यावरती दुसरा एक अजून तळवट टाकायचा आणि ते रातभर असंच ठेवायचं. का तर ती गुदमुरून आहे आणि त्याचा वास येऊ नये म्हणून. ती लसणाची चटणी करायची 20-25 किलो उद्याच्याला. आणि आता वाजले 11:15, दाजी घालतात तुळशीला पाणी.
ओम तुळसामायम
ते म्हणतात ती संध्याकाळचं का घालताय पाणी?
संध्याकाळची जास्त वाफ तयार होत.
वाफ तयार होत नाही दिवसभर आहे ना, ती ऊन लय असतं ना. आणि मी अडचणीमुळे तुळशीला पाणी घातलं नव्हतं. दाजी सकाळी लवकर उठून जाते ना कामावरती, मग पाणी कोणी घालायचं? आणि आत्यांना उद्या आता आकितीचा हा व्हिडिओ येतोय, कधी येतोय मला माहीत नाही, पण ह्यांनी आंबा आणला तर इथं आकितीला रस करायला. आमच्यात काय आम्ही आतापर्यंत आंबा आणलं नव्हतं, रस केला नव्हता घरात,
खात नाही का किती असतो.
करत नाही तर रस पिळल्याशिवाय. मग दिस पप्पांनी ही आंबा आणलेला हो का.
आपल्या इथे दारात नव्हतं तसलं.
हां, आणि भारी इथं उद्या रस करायसाठी. मग आता दिदाबाईला निवद, दिदूबाईने नाही, पुरी सुरीने नाहीत करत, पण बघू आता कसं ताईंना लावीन करायला दोन निवद आणि रस चपाती करावं लागते ना असं. आणि आता हा लसूण आहे ना, हा असा झाकून ठेवायचा ह्याने, ह्या तळवटाने हा असा झाकून ठेवायचा. हा तुम्ही विचारता की तुम्ही किती वाजता झोपता? अहो 12 वाजले तरी आम्ही जागच असतो. काय सांगायचं तुम्हाला, 12-1 वाजेपर्यंत जागी असते मी. सकाळचं तर दाजी लवकर निघून जातात कामं, मग डब्याला उठावंच लागतं ना. तना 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 करत येतं दाजी. चल, शुभरात्री सगळ्यांना, गुड नाईट.